आज दिनांक 20 ऑगस्ट 2024. आज निमसोड येथे भव्य दिव्याचं ओपनचं जंगी बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा दाखल झालेला आहे. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा हा कोणत्या नंदीसोबत असणार? महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे बकासूरचा पैरा हा कोणत्या नंदीसोबत असणार? तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहलशेठ धुमाळ सुजगाव यांच्या बकासूरचा पैरा हा मातोश्री ज्वेलर्स कुमारी शौर्य शरद शेठ माने देवखिंडी, दिनकर शेठ सातारा, अक्षय शेठ निकम, थैमान ग्रुप साखरवाडी यांचा अजितदादा केसरी किताबाचा गुलालाचा मानकरी बावऱ्या 8787 याच्यासोबत असणारे. मित्रांनो, आज आपल्याला पहिल्यांदाच बावऱ्या आणि बकासूर ही गाडी पळताना दिसेल. मित्रांनो, गट क्रमांक 7मध्ये ही गाडी पळणारे तास क्रमांक 2वरती. मित्रांनो, बघूयात आज गाडी कशी पळते. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.